जय महाराष्ट्र मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील या घडीची सर्वात मोठी घडामोड सध्या आपल्यासमोर येते थेट सुप्रीम कोर्टातून. एकनाथ शिंदेंचा दिल्ली दौरा, सलग तिसरा दौरा आणि शिंदेंच्या अडचणीत मोठी वाढ, आमदार अपात्र होणार. सर्वोच्च न्यायालयातून राहुल नार्वेकर यांच्यासह निवडणूक आयोगाला देखील नोटीस येणार. नेमकं काय म्हटलंय मित्रांनो राजकीय पत्रकारांचं राहुल कुलकर्णी महत्त्वाचे पत्रकार यांनी काय म्हटलंय? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदे सेनेला बसणार सर्वात मोठा फटका, तर उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा विजय. बघूया नेमकं काय म्हटलेत राहुल कुलकर्णी.
नमस्कार, मी राहुल कुलकर्णी. एकतर तुमचे आभार, कारण तुम्ही लाखोच्या संख्येनं आमचे व्हिडिओ पाहत आहात. महत्वाचा मुद्दा काय आहे की येत्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये श्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि श्री राहुल नार्वेकर यांनी त्या संदर्भात दिलेला निवाडा म्हणजे अपात्रतेचा, या दोन्हीचाही एकत्रित निवाडा होणार आहे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये. म्हणजे कशाचा, तर आपल्या देशाच्या केंद्रीय निवडणूक आयोगानं शिवसेना हा पक्ष कोणाचा आणि त्या पक्षाचं जे धनुष्यबाण चिन्ह आहे ते जे एकनाथ शिंदे यांना दिलं ती एक स्वतंत्र याचिका आहे. आणि श्री राहुल नार्वेकर यांनी या संदर्भामध्ये अपात्रतेचा जो निवाडा दिला, आमदार अपात्र आहेत की नाही, तर ही एक स्वतंत्र याचिका आहे. या दोन्हीही याचिकेंचा एकत्रित निवाडा होणार असल्यामुळं असं म्हणतायत की श्री एकनाथ शिंदे यांच्या दिल्लीवारी वाढलेल्या आहेत. म्हणजे आजही त्यांची चर्चा आहे की ते उद्या दिल्लीमध्ये येत आहेत. गेल्या आठवड्यामध्ये त्यांनी तातडीनं एका महत्वाच्या नेत्याची मध्यरात्री भेट घेतली. तो महत्वाचा नेता म्हणजे कोण असणार आहे? एकतर श्री नरेंद्र मोदी किंवा श्री अमित शहा.
तेलंगणामध्ये तेव्हाच्या बारा आमदारांनी काँग्रेस पक्ष सोडून तेव्हाच्या सत्ताधारी पक्षामध्ये म्हणजे टी आर एस मध्ये जो पक्षप्रवेश केला आणि त्याच्या विरोधामध्ये काँग्रेस पक्ष हा न्यायालयामध्ये गेला होता. त्या संदर्भामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये जसं झालं की आपल्या महाराष्ट्र विधिमंडळाचे विधानसभेचे अध्यक्ष श्री राहुल नार्वेकर यांनी लवकर निर्णयच घेतला नाही, कारण त्यांना सत्ताधाऱ्यांनाच सगळ्या गोष्टी अनुकूल करायच्या असतात. आणि म्हणून एकीकडे कायद्याची भाषा करणारा भारतीय जनता पार्टी आणि आम्ही कधीच यंत्रणांचा हे निवडणूक आयोग नाही ठरवू शकत. तो भाग हा भारतीय कायदा व्यवस्थेचा आहे. पण निवडणूक आयोगानं ते नावही त्यांना दिलं आणि चिन्हही त्यांना दिलं. हा झाला एक भाग. दुसरा, राहुल नार्वेकर यांच्याकडं सर्वोच्च न्यायालयाने काय सांगितलं होतं, कशाचा निवाडा द्यायचा होता? शेड्यूल टेन प्रमाणे जे आमदार आहेत ते आमदार अपात्र आहेत की नाही याचा निवाडा द्यायचा होता, कारण तुम्ही क्वाशी ज्युडिशियल ट्रिब्युनल आहात, तुम्ही तिथे न्याय व्यवस्था बसलेले आहात. राहुल नार्वेकर यांनी निवाडा देताना असं म्हटलं की हा पक्षांतर्गत वाद आहे आणि पक्षांतर्गत वाद असल्यामुळं या संदर्भामध्ये आम्हाला जे दिसतं त्याप्रमाणे ही शिवसेना अमक्या अमक्याची आणि आमदार अपात्र नाही. साफ चूक आहे. पक्षांतर्गत तो जर वाद असता तर मग शेड्यूल टेनचा निकाल तुम्ही लावण्याचं काहीच कारण नव्हतं. जर शेड्यूल
मित्रांनो, अशा प्रकारे महाराष्ट्रात झालेली गद्दारी आणि त्याचा शेवट देखील तशाच प्रकारे होईल असं राहुल कुलकर्णी ज्येष्ठ पत्रकार यांचं म्हणणं आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यावेळेस हा निकाल लागेल तेव्हा सर्वात मोठा राजकीय भूकंप देशात आणि महाराष्ट्रात पाहायला मिळेल असं यांनी म्हटलंय. मित्रांनो, आपण राहुल कुलकर्णी यांच्या मताशी सहमत आहात का? महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना थेट उद्धव ठाकरेंच्या हातात येऊन पुन्हा शिंदेंना नवीन चिन्ह, नवीन पक्ष मिळेल, याबद्दल आपल्या मनात काय आहेत प्रतिक्रिया त्या नेमक्या शब्दात आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणात पुढील महिन्यामध्ये सर्वात मोठा राजकीय भूकंप या राहुल कुलकर्णी यांच्या मनाशी आपण सहमत आहात का? प्रतिक्रिया द्या.